ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
म्हणजे भारतीय तिरंग्याचं ध्वजारोहण होईल. ध्वजारोहण होत असतेच आहे. त्यानंतर मान्यवरांच्या शुभहस्ते आपण झेंडावंदन करतो. झेंडावंदन आयोजित केलेलं आहे. तुमच्या आमच्या सर्वांच्या मध्ये परिचित असणारे आदरणीय गुरुचरण मोदी साहेब आणि सन्माननीय आयुक्त भारतीय तिरंगा आपण इथं लहरवणार आहोत. आणि त्या देंगे सलामी एक त्यावेळी तर आपल्याला फारशी त्या पद्धतीने सवय असते नसते, अवमान होऊ नये, कारण काही जण कोण असं करतं, कोण असं करतं, कोण असं करतं, नाही चालणार. आपला हात सावधानपणे राष्ट्रगीत होतोपर्यंत तो आपला हात निश्चितपणाने ध्वजावंदनाचा कार्यक्रम करतोय. तिथं राष्ट्रगीत झाल्यानंतर घोषणा होईल, मी घोषणा देईन. भूले है सकी ये गुलसिता हमारा. या संपूर्ण गीतामधला जे अंतिम चरण आहे, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना करतायत आणि जाणीव या आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते सर्वत्र जाणार आहे. सर्वांना द्या कमांड
ब्रेक सावधान.
का कोणीही बोलणार नाही. आता सर्वांचं लक्ष भारतीय तिरंगाकडे आहे आणि हा झेंडा हा टाळ्यांच्या गजरामध्ये
तालियां बजती रहे, तालियां बजाओ. हाँ, धीरे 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 झंडा ऊपर जा रहा है, लहरा रहा है. तालियों से जोरदार तालियां और झंडा ऊपर जा चुका है. एक साथ राष्ट्रध्वज को सलामी दे, एक साथ ऊंचा आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू का
जनगण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. मादरे वतन हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तव होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. मादरे वतन हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान इसके बाद संविधानाची ही महत्वपूर्ण प्रत देतोय बघा.
जिंदाबाद.
हे बघा, ही छोटी प्रत आहे ना, ती सर्वांनी कृपया आपापल्या सार्वभौम
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता
घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा
संकल्पपूर्व निर्धार करून
संकल्पपूर्व निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज सव्वीस जान सव्वीस नोव्हेंबर रोजी
आज सव्वीस नोव्हेंबर रोजी
याद्वारे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
मादरे वतन हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
जिंदाबाद.
सर्व ही शपथ सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे गीत.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली.
Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
जिसके कब्ज़े कुदरत में मेरी और आपकी रूह है, फिर भी वो निहायत मेहरबान और रहम करने वाला है। आज छब्बीस जनवरी यौम जमहूरियत प्रजासत्ताक दिन, आज हम छिहत्तरवां प्रजासत्ताक दिन मना रहे हैं। आज से छिहत्तर साल पहले छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को हमने पहला प्रजासत्ताक दिन मनाया। उससे पहले क्या था? तो उससे पहले हम गुलामी में थे। तकरीबन डेढ़ सौ साल गुलामी में रहने के बाद और डेढ़ सौ साल के अंदर नब्बे साल गुलामी से आज़ाद होने के लिए जो हमने संघर्ष किया, नब्बे साल के संघर्ष के बाद पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस की आधी रात को ब्रिटिश के आखिरी वाइसराय लॉर्ड माउंटबेटन ने हिंदुस्तान के पहले वजीर आज़म पंडित जवाहरलाल नेहरू को पंतप्रधान की हैसियत से हिंदुस्तान आज़ाद हिंदुस्तान की बागडोर उनके हाथ में सौंपी। देश आज़ाद हुआ।
बाबाराजे लातूर जिल्ह्याचं त्यांच्याकडे पालकत्व असल्यामुळे जोरदार टाळ्या आपण बघा. त्यांचं नाव पण काय, सुरभी, कल भी आज भी, फार मोठं त्याच्यामध्ये स्थान दिलेलं आहे आणि मी त्यांचा एक प्रत्यक्ष गाईड म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळं आईसाहेबांना सांगा फक्त किंवा सुजित सर भेटले होते आणि तर यासाठी या सगळ्यांना आपण इथं निमंत्रित केलेलं आहे.
क्या आप मुझे जानते हो? मैं डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर. मैंने आपके अधिकारों के लिए और आपके हक के लिए मसौदा समिति का सदस्य बना और मैंने सामाजिक न्याय और समानता के लिए जीवन भर परिश्रम किया और देश के लिए दुनिया का सबसे बेहतरीन संविधान बनाने का पूरा पूरा योगदान दिया.
मुझे कुछ मुद्दे रखने का मौका मिला. नागरिकों के फंडामेंटल राइट्स का संरक्षण होना चाहिए, इसमें मुझे सफलता मिली. क्या आप लोग मुझे जानते हो? मैं एडवोकेट सैयद करीमुद्दीन काजी. जय हिंद.
मैंने संविधान सभा में अल्पसंख्यकों के अधिकारों की सुरक्षा पे पूरा जोर दिया. क्या आप मुझे जानते हैं? मैं मौलाना हिफ्जुर रहमान. जय हिंद.
मैंने भारतीय संविधान संविधान में सामाजिक और आर्थिक समानता को सुनिश्चित करने के लिए सुझाव दिया। क्या आप मुझे जानते हो? मैं रफ़ी अहमद किदवई।
मैंने मैंने धर्मनिरपेक्षता और समानता और शिक्षा जैसे महत्वपूर्ण अधिकारों अधिकारों के लिए प्रस्ताव रखा। मैंने राष्ट्रीय एकता और धार्मिक समानता को बढ़ावा दिया, जो संविधान में अल्पसंख्यकों के अधिकारों की सुरक्षा में दर्शाया गया। क्या आप मुझे जानते हो? मैं मौलाना अब्दुल कलाम आज़ाद। जय हिंद।
मैंने प्रस्ताव दिया कि बच्चों को प्राथमिक शिक्षा उनके मातृभाषा में ही मिलनी चाहिए। क्या आप मुझे जानते हैं? मैं जहीरुद्दीन लारी। जय हिंद।
मैं मौलाना हसरत मोहानी। इनकलाब जिंदाबाद ये नारा लगाने वाले भगत सिंह शहीद हुए और अमर हो गए, मगर ये नारा बनाने वाले को क्या आप जानते हैं? यकीनन आपका जवाब नहीं होगा। इसका जवाब है मैं, मौलाना हसरत मोहानी। मैं ही हूँ हसरत मोहानी, जो संविधान सभा का अध्यक्ष था और सिर्फ मैंने ही कश्मीर की कलम तीन सौ सत्तर का विरोध किया। जय हिंद।
मैं तजम्मुल हुसैन। मैंने धार्मिक निरपेक्षता, धार्मिक स्वतंत्रता, समानता और सामाजिक न्याय न्याय के प्रा, प्रावधानों को सुनिश्चित करने में महत्वपूर्ण भूमिका निभाई।
मैं मोहम्मद सादुल्ला। मैंने
अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं खुदसिया खुदसिया बेगम एजाज़ रसूल में इस महान महान भारत के महान संविधान को बनाने वाली कमेटी में एक सदस्य। हाँ, मैंने ही महिलाओं के अधिकारों के लिए महत्वपूर्ण सूचनाएं पेश की, जिस वजह से आज महिलाओं को उनके सारे अधिकार मिल रहे हैं। जय हिंद।
इन्हीं सब लोगों ने ये सब कुछ किया हमारे और हमारे देश के लिए। मगर मैं आपसे सवाल पूछना चाहती हूँ, क्या आप में से कोई इन्हें जानता है, पहचानता है? मुझे पता है आपका जवाब होगा नहीं, मगर हमें जो अधिकार मिले हैं उन्हें हासिल करने के बाद इनको याद करना हमारा फर्ज नहीं? आज छिहत्तरवां प्रजासत्ताक दिन मनाते हुए इनको याद करने का हमारा अधिकार नहीं? मगर अफसोस, आज हम इनके योगदान को भुला बैठे हैं। आओ सब मिलकर वादा करते हैं कि इन जैसे सभी हिंदुस्तानियों की यादें हमारे दिल में बसाते हैं और एक आवाज के साथ कहते हैं, मेरी जान हिंदुस्तान।
आणि यानंतर या कार्यक्रमाचं महत्त्वपूर्ण मार्गदर्शन तथा प्रास्ताविक
चे संकल्पक शहाजीराजे, संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, रक्षक संभाजीराजे आणि स्वराज्याचे साम्राज्यामध्ये विस्तार करणारे सम्राट शाहू सातारा, शाहू फुले आंबेडकर, त्याचबरोबर संविधान सभेचे अध्यक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्यासपीठावरील ज्यांनी एक त्यांचा रोल, त्यांचा किरदार, त्यांची भूमिका आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, ते सर्व महान व्यक्ती आणि आजचा दिवस ज्यांच्यामुळे आपण साजरा करत आहोत ते सर्व संविधान सभेचे त्यावेळेसचे सदस्य, त्या सर्वांचा यथोचित सन्मान करतो, व्यासपीठाचा आदर करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संविधान आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही आपण सर्वजण जागे आहोत, जागृत आहोत याची जाणीव करून देण्यासाठी जे इथं उपस्थित राहिले त्या सर्वांचा सगळ्यात महत्त्वाचा आभार. आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस आहे आणि त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना परिचयाचा असेलच, कदाचित अशा प्रकारचा कार्यक्रम साताऱ्यामध्ये पहिल्यांदाच सुरू होत आहे आणि त्याला हे व्यासपीठ या पेठेतूनच निर्माण केले गेलं, कारण की असा कार्यक्रम करायचा साताऱ्यातील पेठेमध्ये एक मोहल्ल्यामध्ये स्पेशली सांगायचं म्हटलं तर एक प्रस्ताव आल्यानंतर तर काही आमच्यातील तरुण विद्यार्थी, तरुण मुलं आहेत, आम्ही ह्या पेठेत सर्वात पहिले प्लास्टिक बॉलची मॅच सुरू केली आणि ती मॅच संपूर्ण साताऱ्यामध्ये पसरली. तसेच ह्या पद्धतीने ह्या ग्राउंडमध्ये जर एखादा कार्यक्रम केला तर तो सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पसरेल. मग निश्चितपणे म्हणलं ह्याच ग्राउंडची निवड करावी. प्रजासत्ताक दिवस आहे, आनंदोत्सव सर्वजण आपापल्या पद्धतीने साजरा करत असतो, पण एक सामूहिक आनंदोत्सव साजरा करण्यासाठी त्या पेठेने एक संपूर्ण जिल्ह्यासमोर आदर्श ठेवला की ह्या पेठेमध्ये दोन वेळा रोषणाई केली जाते आनंदोत्सव साजरा करण्यासाठी, त्या म्हणजे आमची बकरी ईद आणि रमजान ईद. आज तिसऱ्यांदा ह्या पेठेतील लोकांनी दाखवले की आज बी आमची ईद आहे, कारण की माझ्या देशाचा हा प्रजासत्ताक दिवस आहे आणि प्रजासत्ताक दिनाची बुनियाद जी आहे ती स्वातंत्र्य दिवस आहे.
मेरी जान मेरी जान. मौलाना. त्यानंतर ॲडव्होकेट चंद्रकांत बेबले सर आपणास विनंती करतो. नगरसेवक आमचे मित्र माध्यमातून बघून काम करणाऱ्या रजिया आपा शेख, रजिया शेख सर असतात. मी श्रीमंत छत्रपती रुद्रराजे तुम्हाला विनंती करेन की आपण एक पुढचा तर मी सुरभी भोसले हा सत्कार आहे, ह्या सदिच्छा आणि शुभेच्छा आहेत. शफीक भाई आलेत का करते त्यांना सलीमभाई कच्ची बिल्डर यांच्या वतीने आपण त्यांचा सत्कार करतोय. शहाबुद्दीन हा सत्कार आपण करायचा आहे अरुणाताई पोद्दार यांचा. अरुणाताई या, आपलाही सत्कार आम्ही करतोय. माजी नगरसेवक मुझफ्फर शेख यांना विनंती आहे. शेठ आपण आपल्या स्वभावाला अनुसरूनच खाद्य संस्कृतीला निश्चितपणे एक मानाचं स्थान महाराष्ट्रामध्ये निर्माण करून दिलंय, त्यामुळे सन्मानित तो अझर बंगाली यांच्या हस्ते आपण हा सत्कार करतोय.
पाहिजे. त्यानंतर डॉक्टर अलिफ इनामदार सातारा समाजामा साताऱ्यातील पहिले एम एस आहेत. मला सांगायला आनंद वाटतोय की शस्त्रक्रियेच्या बरोबरीने सुद्धा समुपदेशन आणि लोकांना प्रगती त्यांनी स्वच्छता निर्मूलनाच्या बरोबरीने महिलांसाठी मुलींसाठी काम केलेलं आहे. विशेषतः विभाजा वेश्या रफिक शेख नोटरी यांचाही सत्कार आपण इर्शाद नरवाडे यांच्या आपण नोटरी आहात. समाजामध्ये जाऊन आपण पोक्सो नार्कोटिक्स कायद्याची जागृती करून बाल आणि युवा वर्गामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये त्या परीक्षेत खऱ्या अर्थाने उतरून ज्यांनी उत्तम काम केलेले ते आमचे सी आणि सामाजिक कार्यकर्ते माणिक कांबळे यांच्या हस्ते सत्कार होतोय. डॉक्टर दीपांजली पवारताई मनेर आणि तरुण बागवान यांचाही सत्कार व्यासपीठावरती होतोय. ताहेर मनेर यांचा सत्कार अझहर मनेर. रग्बी खेळाचे राष्ट्रीय खेळाडू सादिक बेपारी यांना विनंती. महत्त्वपूर्ण काम समाजासाठी होत आहे. मुफ्ती ओबेदुल्लाह यांचा सत्कार आपण करतोय. आसिफ खान, डॉक्टर अलिफ इनामदार यांनाही विनंती करतो सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवरती यायचंय. हाजी सलीमभाई यांना विनंती होत जावं. त्यानंतर मुस्लिम राहत संस्था या सामाजिक शकीलभाई यांनी सत्कार करावा अशी विनंती करतो. फ्रेंड्स फॉर एव्हर या सामाजिक कार्यात अग्रेसर मी सर्व सत्कार मूर्तींच्या वतीने केवळ दोघांनाच एक
की तुम्ही आमच्या सगळ्यांचे सत्कार करायला एवढा वेळ काढलात. आज ध्वजारोहणाचे कार्यक्रम बरेच बघितले इतक्या दिवसांमध्ये, पण आजचा हा कार्यक्रम मला फार वेगळा वाटतोय, कारण या कार्यक्रमानं जसं गल्लोगल्ली आपण वेगवेगळे उत्सव बघतोय तसं मला वाटतंय की हा जो नवा पायंडा आपण इथं पाडलेला आहे हा पायंडा वेगवेगळ्या गल्ल्यांमध्ये म्हणजे सगळीकडे पसरेल अशी माझी आशा आहे, अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भारत हा तुमचा आमचा सगळ्यांचा देश आहे हे परत एकदा आपण या निमित्तानं अंडरलाईन करून दिलं. ज्या धर्मांध शक्ती आपल्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करतायत, जाती धर्मांमध्ये आपल्याला तोडायचा प्रयत्न करतायत, मला वाटतंय त्या सगळ्या शक्तींना एक ठाम उत्तर आपण या कार्यक्रमाच्या आयोजनानं दिलेलं आहे. आणि इथून पुढेही जातीय व्यवस्था आणि आपलं अबाधित ठेवून आपल्याला सक्षम भारतासाठी जे यशस्वी प्रयत्न करता येतील ते आपल्याला करायचे आहेत. दुश्मन बरेच बसलेले आहेत आपल्याला जाती धर्मामध्ये विभागण्यासाठी, पण आपल्यासारखी जेव्हा चांगली माणसं एकत्र येतील तेव्हा एक संघटन तयार होईल आणि ही ताकद, ही शक्ती आपल्या देशाला इतर देशांपेक्षा निश्चित वेगळं करेल. आणि मला वाटतं ही एक खूप चांगली संधी आम्हाला या निमित्तानं खदमत ए खल्कने दिलेली आहे, त्यामुळं मी त्या सगळ्या संयोजकांचे आभार मानते. धन्यवाद.
पण आज खिदमत ए खल्क सामाजिक संस्थेने हा जो कार्यक्रम घेतला आहे, मला मनापासून कौतुक करायचं आहे सगळे जे या संस्थेचे मेंबर्स आहेत त्यांचं, कारण की तुम्ही एक आगळा वेगळा कार्यक्रम इथे केलेला आहे आणि तुम्ही समाजात एक चांगलं उदाहरण देताय की हम सब एक है, याचं तुम्ही आम्हाला खूप चांगलं उदाहरण दिलंय. आज अनेक कार्यक्रम होते, पण या कार्यक्रमाला मी आवर्जून आली, कारण की माझ्यासाठी पण हा एक वेगळा कार्यक्रम आहे. आणि मला सादिकबाईंनी फोनवर सांगितलं होतं की हा आमचा पहिला कार्यक्रम असणार आहे. सादिकबाई, तुमच्या नियोजनावरनं मला अजिबात वाटत नाही की हा तुम्ही पहिल्यांदा करताय. तर तुम्ही आतापर्यंत जशी ईद साजरा करत होता तसं ह्याच्या पुढे तुम्ही प्रजासत्ताक दिन सुद्धा साजरा करणार आहात, याचा मला आनंद आहे. आणि सामाजिक आणि राजकारणात काम करत असताना असे कार्यक्रमांना आम्ही सुद्धा आवर्जून जाण्याचा प्रयत्न करतो, कारण की आत्ताच जसं प्रगतीताईंनी सांगितलं की आपल्यामध्ये फूट पाडणारे बरेच बरेच जण आहेत, पण त्या सगळ्याला आपल्याला बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्रितपणे आपल्या समाजासाठी काम करायचंय. आज इथे उपस्थित सर्वजण, सर्व मान्यवर आणि स्पेशली ज्यांनी आपल्या सोसायटीसाठी खूप छान कॉन्ट्रीब्युशन दिलंय अशा सगळ्या मुलांनी ज्यांचं रिप्रेझेंटेशन केलं त्यांचं पण अभिनंदन. आणि आमचे सर्वच पत्रकार बंधू इथे आहेत, सर्व शनिवार पेठ आणि बुधवार पेठमधले आमचे सर्व बंधू आणि भगिनी, सर्वांनाच प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे माझा प्रयत्न असाच आहे की मी दोन्हीकडचे, म्हणजे माझ्या वडिलांकडचाही वारसा मी पुढे न्यायचा प्रयत्न करतेय. आणि रिसेंटली पिक्चरमध्ये काम करणं म्हणजे मला कलाक्षेत्राची आवड आहे, त्यामुळे आईकडचा वारसाही पुढे न्यायचा प्रयत्न करतेय. तर सगळ्यांनी एक राधा एक मीरा सात तारखेला येतोय, नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. त्याचं शूटिंग पण खूप सुंदर झालंय, म्युझिक पण खूप छान आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. आज आपण सर्वांची भेट झाली, मला इथे बोलवल्याबद्दल आभार मानते. तसेच माझे इथे लहान बंधू पण उपस्थित आहेत आणि सगळ्यांना एकदा पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या निमित्ताने होत आहे आणि आभार व्यक्त करण्यासाठी.